करायचं? कुठं जायचं? तहसीलदारांना फोन लावला, ते बाहेर आहेत. मग आम्ही मेल्यानंतर आमचं काही अं, हे करायला, पोस्टमॉर्टम करायला येणार काही लोक? येणार कुठे? हाला तुम्ही, हाला तुम्ही, पला तुम्ही, काय काय पला, कुठे पला?
जागा दिली त्यांनी, घरा दिलेत.
पला कुठे?
नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह. पहिल्याच पावसात महाड तालुक्यातील खैरे गावात कोसळली दरड. दरड कोसळल्याने खैरे गावातील नागरिक भयभीत. एम I D सीमधील सुरू असलेल्या कंपनीच्या खोदकामामुळे दरड कोसळली, नागरिकांचा आरोप. आमचे गाव दरडग्रस्त घोषित असताना शासनाने कंपन्यांना जागा दिलीच कशी, संतप्त नागरिकांचा सवाल. आज दुपारी महाड तालुक्यातील खैरे गावच्या माथ्यावरील दरड कोसळली असून नशीब बळवत्तर म्हणून कोणतीही हानी झाली नाही. दरड गावच्या एका घराच्या जोत्यावर आली असून पहिल्याच पावसात दरड कोसळून घरावर आल्याने गावातील नागरिक भयभीत झाले आहेत. आमचे गाव दरडग्रस्त घोषित असताना आमच्या गावाच्या शेजारी एम I D C प्रशासनाने दोन कारखान्यांना जागा दिली असून या दोन कंपन्यांनी सदर डोंगराचे मोठ्या प्रमाणात खोदकाम केले आहे आणि त्यामुळेच आमच्या गावावर दरड कोसळली असल्याचा आरोप खैरे गावच्या नागरिकांनी केला असून वारंवार आम्ही ग्रामस्थांनी या कंपन्यांना विरोध केला, मात्र शासनाने आमची दखल घेतली नाही, आमच्याकडे कोणीही ढुंकून देखील बघायला आले नाहीत असा आरोप केला आहे. पहिल्याच पावसात तासभर पाऊस पडून जर दरड कोसळत असेल तर पुढे संपूर्ण पाऊस पडण्याचा बाकी आहे. त्यामुळे पुढे पडणाऱ्या जोरदार पावसामुळे नेमके काय घडेल हे सांगता येत नाही. त्यामुळे खैरे ग्रामस्थ भयभीत झाले आहेत. Bureau report, Swaraj live, Mahad.
ची मागणी आहे, सहा महिने झाले शासनाकडे अशी मागणी आहे की या द- प- दरड कोसळल्याचं गाव आमचं आहे आणि या कंपनीच्या कामामुळं जास्त प्रकरण झालं. रात्रंदिवसभर नुसतं काम चालू असताना सुद्धा ठोक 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 ठोक, तरी पण आता पण आठ दहा दिवस झाले काम बंद आहे. हे शासन पण एक पण त- तहसीलदार, कलेक्टर कोणी आमच्या इथं या ब- आम्हाला बघायला, ढुकून बघायला सुद्धा येत नाही. आणि आता हा प- प्रकार घडलाय. आता आता पावसाचा अजून काही ठाम ठिकाणा नाही आहे, सुरुवात आहे. मग आम्ही आता काय करायचं, कुठं जायचं? तहसीलदारांना फोन लावला, ते बाहेर आहेत. मग आम्ही मेल्यानंतर आमचं काही अं, हे करायला, पोस्टमॉर्टम करायला येणार काही लोक? येणार कुठे? हाला तुम्ही, हाला तुम्ही, पला तुम्ही, काय काय पला, कुठे पला?
जागा दिली त्यांनी, घरा दिलेत.
पला कुठे? आम्ही सगळं पोरा पोरा टाकून पला, कंपनी आली पला. तुम्ही एवढी तरी चौकशी करायला पाहिजे होती ना. जी जागा घेते एम I D C कडून ती कुठल्या क्षेत्रामध्ये आहे हे तरी चौकशी केली का त्यांनी? कंपनीवाल्यांनी जागा घेतली ती. हा मेन गुन्हा आहे, हा गुन्हा मेन आहे. हे आजच नाही दरडदस्ती गाव, हे सात वर्ष झाले या गावाला आणि जागा ह्यांनी आता घेतली. मग हा गुन्हा दाखल करा त्यांच्यावर पहिला. तुम्ही चौकशी करून जागा कुठली पण आपण घेतली तरी जागा चौकशी करतो.
लक्ष्मण पवार या खैरेगावचा रहिवासी असून आत्ता ज्या पहिलाच पाऊस पडला आजच्या दिवसामध्ये बारा वाजता, त्या पहिल्याच पावसामध्ये जे ही दरड कोसळलेली आहे हे आपण पाहतच आहात. आत्ता हे जे एम आय डी सीने जे जागा दिलेली आहे ग्रोमॅक्स कंपनी की आणि सुदर्शन फार्मा या दोन कंपन्यांना जागा दिली असताना त्यांनी जे ड्रिलिंग ब्लास्टिंग केलेलं आहे त्याच्यामुळे या डोंगराला हादरे बसलेले आहेत. आणि डोंगराला हादरे बसले असताना या पहिलाच पाऊस आज एक तास पाऊस पडला असताना जर एवढी दरड कोसळते तर अजून आज चार महिने जायचे आहेत. या चार महिन्यामध्ये या गावावरती काय संकट कोसळू शकतं हे आप प्रशासनाने लक्षात घ्यावं. आणि आजचं हे जे परिस्थिती आहे ही बिकट परिस्थिती होती, कारण शेजारीच घर असल्यामुळे वरून जे आलेला दगड हा आता तुम्ही पाहतच आहात की शेजारी दगड पडलेला आहे. हा दगड जर त्या घरावरती गेला असता त्या घरामध्ये एक महिला का जेवण करत होती, शशिकला सावंत, ही जेवण करत असताना जर काही अनर्थ घडला असता तर तिला पाहण्यासाठी तिथं कोणीही जागेवरती नव्हतं, कारण आम्ही सर्व कर्मचारी असल्यामुळे तीनचे शिफ्ट कोणाची जनरल शिफ्ट असे हा प्रकार कोणाच्या लक्षात आला नसता.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.